नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. छत्तीस साईजचा पेपर कटिंग आपण करणार आहोत, पण आपल्याकडे आहे अडतीस साईजची पेपर कटिंग. तर आपण ते छत्तीस साईजमध्ये कसं कट करायचं तर ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर मी माहिती सांगणार आहे. तर त्याच्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल का आपण जरी पेपर पॅटर्न मोठा असेल तर त्याच्यामधून आपण कसं ॲडजस्ट करून छत्तीस साईजचा करू शकतो. तर मी अगोदर एकसारखं करून घेतलं, दोन्ही बाजू आपल्याला एकसारख्या करून घ्यायच्यात. तर सगळ्यात अगोदर आपण पाठीचा भाग कट करायचा आहे. मी अगोदर सांगते का मी अगोदरच पेपर कटिंग करून ठेवलेलं. मी शक्यतो जे साडीचे पुष्टे आहेत त्याच्यावरच मी कटिंग करून ठेवते, का खराब होऊन जात नाही म्हणून. आता सगळ्यात अगोदर कस्टमरची उंची आहे पंधरा, तर मी पंधरावर एक मार्क केले, म्हणजे शिवून ब्लाऊज होतो चौदा इंचाचा. पुन्हा एकदा आपण चेक करू. तर अशा पद्धतीने आपण चेक करायचं आहे. शोल्डरला थोडंसं आपण घट्ट धरल्याच्या नंतर थोडंसं खाली ताण द्यायचं आहे, ढिल्लं ठेवायचं नाही, आपल्याला उंची लक्षात येऊन जाते. जवळजवळ चौदाच आहे आणि एक लाईन, काही अडचण नाही, आपण पंधराचं घेतलं आहे, येऊन जाईल. त्याच्यानंतर आपल्याला लगेच कमरेचा भाग किती आहे आपल्याला तो चेक करायचा आहे. तर ब्लाऊजवरून माप कसे काढायचे, साडे अठ्ठावीस, साडे अठ्ठावीसचा आपण चौथा भाग करू, म्हणजे ब्लाऊजवरून पण तुम्हाला माप काढता येईल. तर सात इंच आणि दोन लाईन आल्या तर आपण तेवढंच घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला अडीच इंच मिक्स करायचं आहे. एक इंच आपला टकसाठी जातो आणि दीड इंच आपला शिलाई मार्जिन राहते, एवढं आपला शिलाई मार्जिन राहून जाते. आता लगेच आपल्याला गळा चेक करू, गळा किती आहे. तर आपल्याला गळा जवळजवळ हा दहा इंचाचा गळा आहे, तर दहा इंचावर आपण एक मार्क करूया. बघा, अर्धा इंच थोडंसं खाली घेतलं तरी चालतंय, कारण शोल्डर आपला अर्धा इंच वरती दाबला जाते. आता नऊची घडी आहे, तर ती घडी पण कशी पाहायचं आहे आपण, का ज्या साईडने हुक लावतोय त्या साईडनेच आपल्याला घडी घ्यायची. तर बघा आता इथे थोडंसं खालीवर झाले. हा मी शिवलेला ब्लाऊज नाही, हा बाहेरून आलेला ब्लाऊज आहे.
तर इथं आपण एकदम घट्ट धरायचं आहे आणि थोडंसं ताण द्यायचं आहे, तर नऊची घडी बरोबर बसते. तर बघा याच्यामध्ये आपल्याला दोन इंच शिलाई मार्जिन ठेवायची, नऊ दहा अकरा. आपण अगोदर एक नऊवर एक मार्क करू आणि दोन इंच एक्स्ट्रा घेऊ. आता आपल्याला टाकायचं आहे हे पेपर ठेवूया आपण. आता याचा मी चौकोनी गळा ठेवलेला, तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकतात किंवा मला ह्या ब्लाऊजचा पण गळा गोल लागतोय तर मी त्या गळ्याजवळ मार्क केले. आता बघा ही घडी इथं बरोबर बसली पण कमरेमध्ये कमी आहे आणि आपलं माप हे बरोबर. तर आपण काय करायचं आहे, इथपासून तिरकं इकडे घ्यायचं आहे. आता आपल्याला हे कशामध्येच घ्यायचं नाही, तर आपण हे लक्षात घ्यायचं का आपण कुठं किती कमी केले. आता आपण लगेच टाकणार आहोत गळा. तर गळा खाली मी तीन इंच घेते. शोल्डर आपण चेक करूया, साडेपाच इंच शोल्डर आहे. गळा आपण सव्वा दोन इंच घेऊ. तुम्हाला एक वेळेस जर कोणताही पेपर पॅटर्न जर असं कट करायला आला तर तुम्ही कुठल्याही याच्यामध्ये ॲडजस्ट करू शकतात आणि तुम्ही ब्लाऊज कटिंग करताना. हा झाला आता आपला पाठीचा भाग. आता मी डायरेक्ट लगेच कटिंग करून दाखवत नाही, कारण तुमच्या लक्षात आलं पाहिजे का मी अजून पेपर कशामध्ये कसा कट केला. तर हा आहे फ्रंट भाग, तर हा मी ठेवते ह्या बाजूला. तर आपली क्रॉस पट्टी मी इथं ठेवते, म्हणजे आपलं हे पूर्ण होऊन जाईल. हर एक पेपर पॅटर्न ज्यावेळेस आपण कट करतो तर साईजनुसार आपल्याला त्याच्यावर लिहून ठेवायचं आहे फोर टक्स किंवा कटोरीची क्रॉस पट्टी लक्षात येऊन जाते कोणत्या याचं काय आहे. जसं मी इथं अडतीस साईज फोर टक्स करून ठेवलेलं, मग माझ्या लक्षात येऊन जातं. आता बघा लगेच आपण गळा घेणार. आता गळ्याला जर तुम्हाला जास्त घ्यायचा असेल किंवा कमी करायचा असेल तर ते पण मी तुम्हाला सांगते, तर त्याच्यासाठी व्हिडिओ पूर्णच बघा. आता तुम्हाला जर याच्यामध्ये गळा वरती घ्यायचा आहे तर तुम्ही अशा पद्धतीने वाढवू शकतात, बरोबर. असं इकडून गोल आकार द्यायचा आहे किंवा याच्यामधून तुम्हाला गळा खाली घ्यायचा आहे तर तुम्ही अशा पद्धतीने आकार याला देऊ शकतात. तर हा गळा किती आहे, जवळजवळ हा गळा सातचा आहे, मापात आहे, एवढा काही जास्त पण नाही आणि कमी पण नाही. आता आपण जे इथं आपण कमी केले, बरोबर, जे आपण इथं कमी केले म्हणजे आपण हे जे काढून टाकले ते आपल्याला कुठं काढून टाकायचे आता कमरेच्या भागाने, म्हणजे ह्या बाजूने एक इंच, हे पण आहे एक इंच बरोबर, आणि हे पण आहे एक इंच. मग हा आपल्याला डायरेक्ट क्रॉसमध्ये आपण हे घेऊ शकतो. मग आता क्रॉस पट्टीमध्ये जरी जास्त झालं तरी पण आपण चालू चालूमध्ये ज्यावेळेस आपण शिवतो त्यावेळेस कट केलं तरी चालतं. तर मी आत्ता क्रॉस पट्टीमध्ये काही कमी करीत नाही, पण मी याच्यात कमी केले. तर आपल्याला घ्यायचेत आता टक्स. तर टक्स घेतलाय मी चार इंचावर, चार इंचावर टक्स घेतलाय मी. आणि वरती असं आपल्याला माप घ्यायचंय का आपण ह्या टक्सचं जरी माप घेतला हा पॉईंट तरी पण लक्षात येऊन जाईल किती इंचाचा आपण टक्स घेतलाय हे लक्षात येऊन जाईल. दोन सव्वा दोन इंचाचा घेतलाय. तर बघा आपण दोन इंचाचा घेऊ, जास्त नको आहे. आणि हा टक्स आपल्याला एक इंचाचा घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने याला आपण आखून घेऊया. आपण हा टक्स अशा पद्धतीने घेऊ. दुसरा टक्स आपल्याला थोडासा तिरका घ्यायचा आहे खालच्या बाजूने, हा पण आपण थोडासा तिरका घेऊ. हा जास्तच झालाय, आपण इथपर्यंतच घेऊया. आणि मोंड्यातला टक्स अशा पद्धतीने अशा पद्धतीने ही झाली फोर टक्सची कटिंग. तर तुम्हाला काही जर डाऊट असेल तर नक्कीच कमेंट करा. आता हे आपल्याला पूर्ण कट करून टाकायचं आहे. याला तुम्ही अस्तरला टाचन पिन जरी लावले तरी पण चालते.
अशा पद्धतीने याची कटिंग झाली. मी कुठंही व्हिडिओ अजिबात पळवत नाही आणि ज्यावेळेस मी माझं काम करते, जे मी कस्टमरचं काम करते तेच मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते, कारण भरपूर सारी गर्दी आहे तरी पण मी तुम्हाला व्हिडिओ शेअर करते. माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण भरपूर सारी मेहनत लागते एक व्हिडिओ काढायला. ही झाली क्रॉस पट्टी, हा झाला फ्रंट भाग, पाठीचा भाग झाला हा. आता याच्यामध्ये आपण बाही कट करायची, तर बाही कशा पद्धतीने कट करायची तर मी तुम्हाला हर एक व्हिडिओमध्ये सांगते. आठची घडी आहे, सव्वा आठची घडी आहे, तर आपण नऊ सव्वा नऊ घेऊ शकतो. एकच इंच आपण जास्त घेऊ, जास्त नाही घ्यायचं, कारण आपण याच्या अगोदर दीड इंच घेत होतो तर त्याच्यामध्ये कपडा थोडाफार उरत होता. तर आपण आता नऊचीच घडी घेऊ. नऊ सव्वा नऊ झाले. तर सगळ्यात अगोदर एकसारखं करून घ्यायचे. कस्टमरची बाही आपण घ्यायची सहा इंच, शिवून होणार पाच इंच. खाली उतरले आपण तीन इंच. दंडघेर जेवढा असेल त्याच्यामध्ये आपल्याला दंडघेर जेवढा असेल त्याच्यामध्ये आपल्याला दीड ते दोन इंच मिक्स करायचं. मी दोन इंच मिक्स करते आणि नंतर आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. आपण ही लाईन एकसारखं येण्यासाठी सरळ केलेली तर ती आपण कट करून टाकू. तर जो मधला पॉईंट आहे तिथे आपल्याला थोडंसं टच करायचं आहे आणि इकडून आपण जॉईंट देऊन घेऊ. हा होता ब्लाऊज पीस आणि अगोदर केले आपण अस्तर कटिंग. तर अगोदर आपण बाही कट करून घेऊ. आता याच्यामध्ये बाहीला जॉईंट येणार थोडाफार, नाही आला तर चांगलीच गोष्ट आहे, कारण जॉईंटच्या नादामध्ये टाईम निघून जातो.
आता आपल्याला कट करायचा आहे पाठीचा भाग. तर जे अस्तर आपण कट केले अगोदर पाठीचा भाग ठेवून घेऊ. अशा पद्धतीने पाठीचा भाग पण आपण काढले. आता काढणार आहोत फ्रंट भाग. खाली वर होतंय का नाही याला आपली काळजी घेतली पाहिजे. बघा इथं माझ्या लक्षात नाही आलं तर कमी जास्त झालं असतं. तर हे घेतले मी आता कट करून. अशा पद्धतीने जवळजवळ ब्लाऊज पूर्णच हा कंप्लीट झाला आहे. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हा माझा अजून एक चॅनल आहे वंदना लेडीज फॅशन ह्या नावाने.